राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून हेल्पलाईन करण्यात आलेली आहे. मदतीसाठी नंबर देखील देण्यात आलेला आहे. नऊ आठ सहा एक सात एक सात एक सात एक या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री कार्यालयात हा हेल्पलाईन डेस्क असणार आहे. दररोज पन्नास हजार तक्रारी सोडवता येणार असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. लाडक्या बहिणींच्या मदतीसाठी आता हेल्पलाईन देखील जो क्रमांक आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रीय महाराष्ट्रीयवादी हेल्पलाईन यासाठीच खऱ्या अर्थाने बनवलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, हा नंबर पण तसा लक्षात राहण्यासारखा आहे, nine eight six one seven one seven one seven one. त्याच्यावर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा नंबर तसा एकदा म्हणजे बाकीचे नंबर थोडेसे ऑड असतात, हा लक्षात राहण्यासारखा एकदा दोनदा थोडासा पाठ करण्याचा प्रयत्न केला तर nine eight six one seven one seven one seven one.